Hello guys, welcome to my YouTube channel. तर सध्या मी आता गावाला आहे. तर आज आमच्या पूर्ण family ने ठरवलं आहे चिकन फ्राय करायचा.
काय तिकडे झालं. हा, ते मसाला तो सिंगल आणल्यामुळे
तर हे बघा, हे तुम्ही बघू शकता, हा माझा दादा तयारी करतोय.
नाही आपला ओला नाही ना ग्रेव्ही.
आडवा आहे. नो नो नो, बस बस बस.
मीठ हा मीठ.
इकडून इकडून करू दे, थांब, थांब.
हे बघा, इथे चुला पेटवायची तयारी चालू आहे.
जास्त नको परत तुला भेटणार नाही तेव्हा.
नाही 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 सोनू, लांब कर असा तो असा.
उभा उभा ना,
हा पाठी घे ते विटा एक साईडच्या. तुझ्याकडे वर, तुझ्याकडे जागा आहे.
ते खडबडीत आहे ना म्हणून.
बी खाल्लंय, किती बी खाल्लंय, कसं बी खाल्लंय तरी अजून मागतय. कुठं बी खाल्लंय, किती बी खाल्लंय, कसं बी खाल्लंय तरी अजून मागतय. गावरान कोंबड अलबेज टेस्टीच लागतय. ए गावरान कोंबड अलबेज बर का टेस्टीच लागतय. चैन पडत नाही मला ह्याच्या बिगर, स्वप्नामंदी रोज राती हीच फिगर. काय सांगायलेस? अ, चैन पडत नाही मला ह्याच्या बिगर, स्वप्नामंदी रोज राती हीच फिगर. धाक दुख वाढती या समोर नसल तर, अरे धाक धुक वाढती या समोर नसल तर, ताटामध्ये पडलं की रिलॅक्स वाटतय. <laughs> कुणी बी आणलंय, कवा बी आणलंय, किती बी आणलंय तरी मला चालतंय. गावरान कोंबड अलबेज अरे टेस्टीच लागतय. ए गावरान कोंबड अलबेज गड्या टेस्टीच लागतय.
नमस्ते, मी प्रवीण उभारे, उभारे परिवारातील एक सदस्य. उभारे परिवारात आज कौल फ्राय केलं जात आहे. कौल फ्राय आमचा भाऊ अनिकेत उभारे आज कौल फ्राय करत आहे. त्याच्या हाताला खूप टेस्ट छान आहे, कारण म्हणून त्याला आमच्या घरात मान आहे. त्याच्यासोबत प्रथमेश उभारे, आमचे छोटे बंधू, तो पण त्याला खूप चांगल्या प्रकारे साथ देत आहे कौल फ्राय करायला.
वा.
तर आता कौल फ्राय फ्राय होत आहे कौलावरती. आणि हे आमचे उभारे परिवार, हे आमची हे आमच्या सगळ्या बहिणी, हे आमची बायको, आमच्या वहिनी, त्या आमच्या काकी, हे काका आणि हा दादा, याचा आमचा परिवार बसलेला आहे.
माणसं इकडे माणसं फ्राय होत आहे. आमची बायको.
आतुरतेने वाट बघत आहे की कधी कौल फ्राय होतोय आणि मी खातोय. आता बघूया.
दोन प्लेट गेल्यात, दुसरी येते.
हा, सगळ्यांनी आता थोड्या वेळ सेवन प्यालेले आहेत, थोडे गार झालेले आहेत गरमीतून. थोड्या वेळात त्यांच्या तोंडामध्ये कौल फ्राय जाणार. Fry specialist M D Aniket Ubhare आपण विचार त्यांची करण्याची प्रोसेस कशी आहे कौल फ्राय. या अनिकेत बंधू, ही जी तुम्ही कौल फ्राय आज वर्षानुवर्ष करत आहात माणगावात, माणगाव तालुक्यात, दाखणे गावात, उभारे परिवार, तर तुमचा थोडा अनुभव शेअर करा आम्हाला.
प्रथमतः चिकनचे मीडियम पीस घ्यायचे चांगले.
हा,
आम्ही एक किलो चिकन घेतलं आहे. त्याला एक किलोला B B T tandoori chicken chicken tandoori मसाला येतो, त्याच्यात दुसरं काही घ्यावं लागत नाही.
एक किलो चिकन घेतलाय, okay, बरोबर, येस,
ते मिक्स करायचं, मस्त मॅरिनेट करायला ठेवायचं तासभर.
ओके,
तर अंडा वगैरे टाकून मिक्स करून मॅरिनेट करायला ठेवायचं एक तास.
हम्म,
त्यानंतर मग आपलं ही अशी तयारी करायची, चुळा बनवून दोन कौल ठेवायचे.
ओके. म्हणजे दोन त्यांनी कौलं लावलेले आहेत आणि फाटी सारलेली आहेत आणि विटांवरती त्यांनी कौल ते पण दाखवतो.
हां, त्यानंतर पाटी अशी मस्त बरोबर आग द्यायची त्याला. कौल आणि तापल्यानंतर मग तेल किंवा बटर मिक्स असं टाकायचं.
हा, बरोबर,
त्यानंतर मॅरिनेट केलेलं चिकन आपण त्याच्यावर टाकायचं.
हम्म,
शेक देऊन पलटी मारून त्यानंतर काढायचे मस्त शिजल्यावर.
ओके, मस्त.
खायला एकदम मस्त मग लागतं.
तर अनिकेत उभारेंकडून आपण ऐकलेले आहेत की कौल फ्राय कशा प्रकारे केलं जातं, त्यांचं आपण मत घेतलेलं आहे. आपण जाऊया प्रथमेश उभारेंकडे. तर हे आमचे प्रथमेश उभारे, अनिकेत उभारे यांना वेळोवेळी साथ देतात, कौल फ्राय करो असो, पोपटी असो, तर त्यांना विचारा त्यांचं मत काय आहे याबद्दल.
चिकन खूप खूपच सुंदर झालेलं आहे, चवी चविष्ट झालेलं आहे, आज चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे.
ओके, शिजलेलं आहे. तर हे शॉर्टकट मध्ये त्याने सांगितलेलं आहे आपल्याला, पण ठीक आहे, जाऊ द्या.
मध्ये मध्ये तिकडे नको रे, इथं होतं.
हॅलो गाईज, तर आता आपला चिकन कौल फ्राय रेडी झाला आहे. तर चला आता खायला सर्वांनी सुरुवात केली आहे.
या सगळ्या पुढे या.
कौल फ्राय पार्टी, गोंधळाची पार्टी.
हॅलो गाईज, आता बघू शकता, हे बघा कौल चिकन रेडी आहे. तर आपण प्रत्येकाचा आता रिव्ह्यू घेऊ.
ओ आले.
वाव, बोला काहीतरी.
नाईस, किती भारी.
वाव,
तर कसं आहे, ट्राय कर.
Chicken lollipop.
थांबा, टेस्ट.
वाव, छान आहे.
खूप छान आहे.
हम्म.
वहिनी, कसं आहे चिकन?
हम्म.
कसे आहे?
मस्त, एक नंबर.
हम्म. बघा, बायको खूप बायको खूप हसत आहे. तिच्या मनात काही प्रश्न आहेत. या तुम्ही, या. बोला बोला बायको, तुम्ही खूप हसत आहात. अहो बायको, काय वाटतं तुम्हाला? सगळे अहो बायको, असं नाही बोला. सगळा परिवार एकत्र कौल फ्राय करतोय, खातोय, तुम्हाला कसं वाटतंय?
मला ह्या परिवारात मध्ये मस्त वाटतं, enjoy
बोलतोय. हा, तुम्हाला काय वाटतंय?
बोला.
बोला बायको.
आमचा परिवार खूप हसरा खेळतोय आणि असंच राहू दे.
येस, अजून या घरात तुम्हाला येऊन कसं वाटलं?
मला बरं वाटतं. खूप छान वाटलं.
तुम्ही खूप शंभर किलोमीटर दूर तुम्ही या घरात आहात लग्न करून, तुम्हाला कसं वाटतंय?
एक नंबर, भारी वाटतंय.
एक नंबर. आणि नवऱ्याबद्दल तुम्ही काय दोन शब्द बोलाल?
नवऱ्याबद्दल नवरा ए, नवरा तीन शब्द बोलली.
अहो अहो नवऱ्याबद्दल काय बोलाल? बोला ना.
नवरा तीन शब्द बोलली.
या काकीने बोलायची पुढे, तिला बोलायचं.
हा, नवऱ्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
आई.
मस्त आहे की त्रास देतो?
नाही नाही.
ठीक आहे, चला तर आमच्या मिसेसचा आम्ही रिव्ह्यू पाहिला आहे, तर जाऊया आम्ही मोठ्या काकींकडे. या या.
ए बाबू, ह्यांची अपेक्षा काय आहे?
हा, तर या आमच्या काकी काकी अहो, इकडे या.
अपेक्षा काय आहे?
आणि पळते तिकडे.
अरे पळा नाही
काकी हा?
नाही नाही, येत त्या.
हा, तर हे आमचे चार नंबर काकी, यांचं माहेर आहे मागटी आणि हे त्यांचे मिस्टर काशीराम उभारे आणि व्हिडिओ करणार त्यांचा पुत्र.
यस उभारे.
तर बघूया त्यांना विचारून, काकी तुम्हाला काय वाटतंय?
काय वाटतंय?
छान वाटतंय.
हे कौल फ्राय केलेला आहे, पण परिवार एकत्र आलाय आणि तुमचे या अशा प्रसंगात तुमचे मिस्टरही सोबत आहेत, तुम्हाला काय वाटतंय?
सगळं एकत्र आहेत, मजा सोबत आहे. पहिल्यांदा चांगलं,
कसं वाटतंय? तिकडे बघा, तुषारकडे बघा.
पहिल्यांदा चांगलं वाटतं हो.
छान वाटतंय.
हा,
हा, आणि तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस. या प्रसंगामध्ये तुम्हाला कसं वाटलं एवढ्या वेळ?
मग अठ्ठावीस वर्षाचा आता तू काय आम्हाला
कसं वाटलं? म्हणजे नवऱ्याची साथ किती मिळाली हे सगळं सांगा तुम्ही.
दादा मुलाखत घ्या आलाय.
जाऊ द्या, आता कोण आहे आपण स्नेहाला विचारूया. तर ही आमची बहीण स्नेहा उभारे, तिला विचारूया उभारे परिवारात हे सगळं एकत्र कौल फ्राय केलं जात आहे, तर तुला काय वाटतं याबद्दल?
नमस्कार. मला खूप भारी वाटतंय. मला एवढं भारी वाटतंय ना, मी सांगू नाही शकत.
सांगू नाही शकत. ती तिला तिला खूप आनंद झालेला आहे.
एवढे सगळे एकत्र आहेत, मला खूप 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 बरं वाटतंय आणि असेच पुढे पण राहू देत अशी माझी इच्छा आहे, भरपूर इच्छा आहे.
येस, ओके ओके, हा, येस,
सो आता आपण वाट बघतोय याची.
छान आहे, छान आहे, छान आहे. स्नेहाने पण छान दिलं.
सो आता आपण खाणार आहोत.
आता बघू आपण कना दिदीकडे, कना दिदीकडे या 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 या.
हो, तू पण
ही ही उभारे घरातली काजोल, ही आमच्या अरे ना, असं नाही करायचं. ही उभारे घराण्यातली काजोल आमची, हिला सगळे काजोल या नावाने हाक मारतात. अ, हिला राग अजिबात येत नाही, खूप प्रेमळ आहे. बिझी बिझी आणि तिला जरी कोणी घालून पडून बोललं तरी अजिबात राग करत नाही ती. तिला ही रुसतही नाही ती, एवढी प्रेमळ आहे ती. तर तिला विचारूया, तुम्हाला आज काय वाटतंय कौल फ्राय बद्दल?
मला खूप मस्त, एकदम भारी वाटतंय. आम्हाला चिकन तिकडे नाही भेटलं, आम्ही इकडे येऊन खाल्लं.
ओके ओके, त्यांना पण आनंदाचे झालेले आहेत.
खूप मजा घेतली.
रिया दीदी,
नको राहू द्या.
ही आमची रिया दीदी, ही आमची रिया दीदी, तिचा
काय पाहिजे काय? बर्थडे
बर्थडे माहित नाही मला. ही रिया, तुम्हाला काय वाटतंय कौल फ्राय बद्दल?
खूप छान वाटतंय.
हो, खाल्लात तुम्ही?
हो हो खाल्ला, खूप टेस्टी. किती पीस खाल्ले?
कसं वाटला?
दोन पीस खाल्ले.
हा, ये इकडे तुषार, ये इकडे. हा हा, आनंद आनंद आहे. हे आमचे चार नंबर काका काशीराम उभारे. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा ते गावी यायचे, केस अशी लांब असायची, नखं वाढलेली असायची, तेव्हा आम्हाला जणू सुनील शेट्टी वाटायचे ते. ते आजही आमच्या मनात ते सुनील शेट्टीच आहेत.
येस,
हा, तर त्यांना विचारूया काय वाटतंय कौल फ्राय बद्दल?
एकदम मस्त, एकदम बेस्ट, मजा आली, मजा आली.
मस्त. तर तुम्ही यानंतर काय करणार?
असंच ह्याच्या पुढे असंच चालू दे.
चालू दे. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की उभारे परिवार जे प्रेम आहे आपल्या उभारे घराण्यात, ते असंच एकत्र असू दे, एकत्र राहू दे आणि प्रत्येक सुखदुःखात एकत्र येऊ दे.
हा, ते असेच राहू द्या, राहू द्या.
तर हे छोटे बंधू युट्यूबर, सुप्रसिद्ध you YouTube blogger Tushar Ubhare यांचा रिव्ह्यू आपण बघूया कौल फ्राय बद्दल.
चिकन फ्राय खूप मस्त आला आहे, एकदम क्रंची चिकन झाला आहे. चिकन खूप मस्त. तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर असे व्हिडिओ बघण्यासाठी इंस्टाग्रामवरती आम्हाला फॉलो करा, युट्यूबला सबस्क्राईब करा.